पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना मंगळवारी दिनांक पाच ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास खराबवाडी, तालुका खेड येथे घडली आहे. या प्रकरणी एका महिलेने Mahalunge M I D C police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सचिन राम आसरे यादव, वय तेवीस वर्ष, मूळ राहणार अलाहाबाद, उत्तर प्रदेश, सध्या राहणार चाकण, तालुका खेड याला अटक करण्यात आली आहे. आरोपी पती सचिन यादव हा त्याची पत्नी घराच्या गॅलरीमध्ये उभे राहून इतर पुरुषांकडे पाहत असल्याचा संशय घेत होता. यावरून तो पत्नीला सतत भांडण करून मारहाण करायचा. मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी दिवसभर सचिन यादव याने आपल्या पत्नीशी भांडण केले. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पत्नीला प्लास्टिकचे स्टूल, लाकडी बेलणे, पीव्हीसी पाईप आणि लाकडी काठीने दोन्ही पाय, दोन्ही हात आणि डोक्यावर जबर मारहाण केली. पत्नीच्या पोटात चाकू लावून जीवे मारण्याची धमकी दिली आणि तिला मारून टाकले. यावेळी मुलगा प्रिन्स आणि मुलगी पलक यांनी आपल्या आईला वाचवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा आरोपी सचिन यादव याने त्यांनाही दमदाटी केली आणि मुलाच्या पाठीत लाकडी बेलण्याने मारले.